तर मित्रांनो बघताय हे काका बघा ह्या वयात पण किती सुंदर असं कलर काम करतायत. तुला कसं वाटतं, अनुभव कसा आहे तुझा? म्हणजे
अनुभव चांगला आहे, कंटाळा येत नाही काम करायला, मजा वाटते, आनंद वाटतो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सरचे स्वागत करतो. मित्रांनो आजची आपली व्हिडिओ असणार आहे ते म्हणजे ganpati कारखान्याची. तर मित्रांनो आज आपल्या नागावमधील एक ganpati कारखाना आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मी आता आलो नागावच्या ऑफिसला, म्हणजे नागावचा ऑफिस म्हणतात आमच्या इथे नागावचा स्टँड आहे, बस स्टँड तिथं आलो. तर तुम्हाला दाखवतो बघा, ही बघते समोर नागावची ग्रामपंचायत आहे आणि या साईडला आहे तो नागावचा बस स्टँड आहे. इथून बस स्टँड तिथून राईट मारून सरळ छोटी गल्ली गेली, तिथून आत जायचं आपल्याला, त्या गल्लीतून आपला कारखाना आहे. तर चला जाऊया आपण पुढे. तर मित्रांनो ह्या गल्लीतून स्ट्रेट आल्यानंतर बघा या साईडला आहे ते म्हणजे कारखाना गणपतीचा, तोच आपण बघण्यासाठी आलो आहे, तोच तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. हा खूप जुना हे घर आहे, या जुन्या घरात इथंच कारखाना आहे. या दादाचं घर पण आहे, काकांचं घर आहे. आता चला आपण जाऊया आत आणि बघूया आता कारखान्यात किती ganpati आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे ganpati आहेत.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
मित्रांनो बघताय आपण आता आलो आहे ह्या कारखान्यामध्ये आत आलो आहे आणि या कारखान्याचे मालक आहेत. काका तुमचं नाव सांगा
नारायण रामचंद्र जाधव.
आणि हा कारखाना तुम्ही कधीपासून चालू केला आहे?
जवळ माझ्या जन्माच्या आधीचा कारखाना आहे.
तुमच्या वडिलांपासून चालू आहे?
वडिलांपासून, वडिलांची हां.
वडिलांपासून चालू आहे. आणि हे ganpati तुम्ही कुठून आणता हे?
जोये पेंच, जोये, hamrapur, जोये.
आणि आपल्याकडे शाडूच्या मातीचे पण ganpati मिळतात?
हो, मिळतात. साडूच्या मातीवर ganpati बनवतो.
आणि दरवर्षी तुम्ही किती ganpati बनवता तरी?
ganpati 150 ganpati असतात.
किती? 150. 150. आणि हे ganpati आपल्या नागावचे किंवा आजूबाजूच्या कुठल्या कुठल्या गावातून तरी येतात ना याला लोक?
नागाव आपले रेवदंड्याचे आहेत, चालमाला आहे दुसरं.
हां, म्हणजे अलिबागच्या नागावच्या आजूबाजूची गावं, नागाव चौल किंवा आक्षी वगैरे या साईडची पण, रायवाडी वगैरे ही साईडची गावं सगळी येत असणार नाही याला, बरोबर आहे.
हो सर. हां. आणि ganpati सर आमचे बुकिंगचे सर्व असतात.
हां, बुकिंगचे असतात ना ganpati. आणि जर आता समजा अचानक कोणाला घ्यायचा असेल तर आता मिळू शकते की नाही ganpati?
तो एका दोन असतात एक्स्ट्रा म्हणजे आणतो.
एक्स्ट्रा पण असतात एखाद दोन, जास्त नसतात.
हां, पण जास्त नाही ठेवत.
ओके. तर काका हे ganpati तुम्ही आहे कधी आणता तरी दादा?
ganpati जूनमध्ये,
जूनमध्ये. आणि पेंटिंगचं काम किंवा हे कधी चालू करता पूर्ण?
जून अखेर
जून अखेरला चालू करता. आणि हे किती दिवस लागतात तरी पूर्ण होण्यासाठी?
तरी जवळजवळ 2 महिने तरी लागतात सर्व सर्व.
2 महिने लागतात. आणि आता बघताय तुम्ही मित्रांनो, आता ऑगस्ट महिन्यात आता 31 तारीख आहे आज आणि पेंटिंगचं काम बऱ्यापैकी झालेलं दिसतंय बघा. किती ganpati झाले त्यांना प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये रॅप करून ठेवलेलं आहे, कारण धूळ वगैरे लागायला नको म्हणून. आणि या साईडला बघा इथे शेडिंगचं वगैरे काम चालू आहे. बघा हा दादा आहे. दादा तुझं नाव सांग.
दीपक मनोहर जाधव.
हां. आणि तू इथे किती वर्ष काम करतोयस म्हणजे?
मला कमसे कम 20 वर्ष झाली. 16 वर्षापासून मी करतो, म्हणजे जास्तच झाली असतील, अंदाजे 20च्या वरतीच.
हां, म्हणजे खूप अनुभव आहे <laughs> भरपूर वर्षाचा. तर बघताय आपल्यासोबत दादा आहे. दादा तुझं नाव सांग.
माझं नाव अनिकेत रसाळ,
हां, आणि तू नागावचाच आहेस ना?
नागावमधलाच.
नागावचा. आणि हे गणपतीचं कलरचं वगैरे काम तू कधीपासून करतोयस म्हणजे?
मी जवळजवळ 10-15 वर्ष झाली काम करतो.
10-15 वर्ष. म्हणजे याच कारखान्यात येतोस का करायला?
हो, याच कारखान्यात दरवर्षी.
या कारखान्यात मित्रांनो बघतायत 10 ते 15 वर्ष दादा इथे काम करतोय पेंटिंगचं वगैरे. तर तुला कसं वाटतं, अनुभव कसा आहे तुझा म्हणजे?
अनुभव चांगला आहे, कंटाळा येत नाही काम करायला, मजा वाटते, आनंद वाटतो.
मजा वाटते. बघताय मित्रांनो, ganpati बाप्पाची एक प्रकारची सेवाच म्हणता येईल. इथे पेंटिंगचं काम वगैरे करतात, यांचं नशीबच म्हणता येईल आपल्याला, कारण इथे असं सगळ्यांनाच मिळत नाही हे असं काम करण्यासाठी. तर धन्यवाद दादा.
माझा पुतण्या इथे काम करतो. पुतण्या मी इथे करतो. माझा मुलगा मुंबईला काम करतो, गोरेगाव.
हां, म्हणजे हा दीपक दादा तुमचा पुतण्या आहे. तर बघताय मित्रांनो, हा दीपक दादा आहे, तो त्या काकांचा पुतण्या आहे आणि त्यांचा मुलगा पण मुंबईला गणपतीचंच काम करतो कारखान्यात.
मुंबईला MG Goregaon MG.
ओके, गणपतीचंच कारखान्यात गोरेगावला आहे तो गणपतीच्या कारखान्यात. आणि या साईडला बघा इकडे पण चालू आहे पेंटिंगचं काम. दादा तुझं नाव सांग.
माझं विशाल सुहास वर्तक.
हां, आणि तू आता काय करतोय ते?
आता मी सोनेरी लावतो आहे.
सोनेरी कलर लावतोय. आणि ह्या तू इथे कारखान्यात किती वर्ष कामाला आहे तिथे?
मला फार तरी 8 ते 9 वर्ष झाली कारखान्यात आहे.
हां, म्हणजे या कारखान्यात येतोय तू.
कारखान्यात येतो.
आणि मग कसा अनुभव कसा आहे, कसं वाटतंय म्हणजे?
अनुभव मस्त आहे एकदम, मजा येते काम करायला.
हां हां, ठीक आहे.
माझे कामगार प्रामाणिक आहेत.
काय बोलताय काका?
माझे जे कामगार जे आहे ते प्रामाणिक आहेत, माझे घरच्यासारखे आहेत कामगार.
हां, बरोबर
आम्ही जरी झोपा काढल्या तरी ते इथं काम करत बसतील, काही टेन्शन नाही आम्हाला.
बरोबर आहे ना, असंच पाहिजे, बरोबर आहे.
हां,
तर मित्रांनो बघताय हे काका बघा ह्या वयात पण किती सुंदर असं कलर काम करतायत, बघू शकता तुम्ही. काका हा ganpati आहे, ह्या गणपतीचं आता अजून किती काम बाकी आहे?
काम अजून सोनेरी आहे, आखणी आणि वार्निश तीनच लागेल.
हां, आणि आणि ह्या गणपतीला समजा आपल्याला दागिने वगैरे असे लावून हवे असले तर ते पण देता का तुम्ही लावून?
हो, लावून देतो.
हो, लावून दे हे
मग त्यासाठी आधी सांगायला लागतं का कसं काय?
नाही, आधी सांगावं लागतं.
आधी सांगायला लागतं. तर बघताय मित्रांनो, खूप असं सुंदर असं काका काम करतात पेंटिंगचं. या वयात पण सुंदर असं काम करताय. तर बघताय या साईडला हे सर्व शाडू मातीचे ganpati बघताय आणि खूप सुंदर असे बनवलेले शाडू मातीचे ganpati. आणि काका, हे शाडू मातीचे ganpati आहेत ते कोण बनवतं?
मी बनवतो.
तुम्ही स्वतः बनवता? आणि हे ganpati बनवायला टाईम लागत असेल ना जास्ती थोडा?
हो, कमीत कमी 2 दिवस जातात.
2 दिवस एका गणपतीला. आणि मग ते सुकवायला किती दिवस लागतात तरी?
सुकतात, ऊन असलं लवकर सुकतो, 8 दिवसात.
ऊन असलं तर म्हणजे 8 दिवसात सुकतात काय? नंतर पेंटिंगचं काम चालू करायचं नंतर.
पेंटिंग चालू.
आणि माती कुठून आणता तुम्ही?
माती रेवदंडा.
रेवदंड्यावरून. ठीक आहे. तर बघता मित्रांनो, खूप असे सुंदर असे केलेले आहेत शाडू मातीचे ganpati. आणि बघा या साईडला पण बघा हे 3 आहेत, ते पण शाडू मातीचे ganpati आहेत.
ठीक आहे, हे चालू माती.
अजून पण या साईडला आहेत म्हणतात काका, ते पण बघून या आपण. ह्या साईडला पण शाडू मातीचे ganpati आहेत. म्हणजे याचा साचा असतो का याचा?
काय हे हाती.
हातीच बनवतात. तर बघताय किती सुंदर मित्रांनो बनवले आहेत काका, हे शाडू मातीचे हाती ganpati बनवले आहेत, खूपच सुंदर आहेत. बघा या साईडला पण बघू शकता खूप असे ganpati आहेत. आणि जे पूर्ण झालेले आहेत त्यांना इकडे वरती ठेवलेले, त्यांची डोळ्यांची आखणी वगैरे दिसते आपल्याला बाकी आहे, ती नंतर करतील फायनलला. आणि बघा आपला पण ganpati आहे इथेच. हा बघा या इकडे आपला ganpati हा मागे, त्याचं पण आता काम बाकी असेल, आपण बघूया, त्यांना सांगूया दादाला काढायला, बघूया कसा दिसतोय आपला ganpati. इथे सर्व गणपतीचे सुंदर असे बनवलेले आहेत. आणि इथे बघा आपला ganpati किती सुंदर असा रंगवलेला आहे. मीच सांगितलेलं येलो कलरमध्ये मला पाहिजे धोतर, त्यामुळे येलो कलरमध्ये रंगवलेलं आहे. आणि डोळ्यांची आखणी वगैरे फक्त बाकी आहे. आपण बघताय किती सुंदर असं काम आहे. आणि हा ganpati आम्ही जवळपास इथे आमची तिसरी पिढी असेल, जवळपास 70-80 वर्ष झाली असतील इथे ह्याच कारखान्यात आमचा ganpati आहे. आणि खूप असं सुंदर काम केलेलं आहे.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण.